mahadev munde खून प्रकरणी आमदार suresh dhas, jitendra awhad आणि amol mitkari यांनी काय म्हटलं आपण पाहूया.
bala bangar मला वाटतं त्यांच्या प्रेसमध्ये आणि काय सांगितलंय की मी ज्या वेळेस आकाला भेटायला गेलो त्यावेळेस तिथं एक त्या माणसाचं चमडं काढून आणलं होतं, एक हाड काढून आणलं होतं आणि त्याचं ब्लड सुद्धा यांच्या ऑफिसच्या टेबलवर होतं. आणि ते दाख हे मी नाही बोललो, bala bangar बोललेले. आणि त्याच्यानंतर त्यांनी तक्रार दिलेली. त्या dnyaneshwari mundeचं ताईचं काय चूक आहे मला सांगा. शेवटी औषध प्यायची पाळी एस पी कार्यालयाच्या समोर आली. मग आतापर्यंत हे गोट्या घेते, त्यातलाच एक आरोपी मागच्या Valmik Karadच्या तारखेला म्हणजे आकाच्या तारखेला तो जिल्हा न्यायालयात येतो, मोकामधला कर्म आरोपी. असे तर आमचे बीडचे police कारवाई करतायत त्या.
तो bala bangar नावाच्या इसमाने पोलिसांकडे जाऊन निवेदन दिले. तत्कालीन police अधिकारी ठाकूर जे एस पी होते, त्या एस पीला जाऊन bala bangar यांनी त्याच्या समोर valmik karad काय बोलत होता स्वतःच्या मुलीशी मुलाशी आणि त्यानंतर झालेली महादेव मुंडेची हत्या याबाबत सगळी कहाणी सांगितली होती. काल हे सगळं परत bala bangar जाऊन पोलिसांना सांगितलं. त्याच्यामुळे इथं स्पष्ट होतं की या खुनामागे कुठेतरी valmik karad आणि त्याच्या मुलाचा हात आहे. पण police काही करतच नाहीत. अहो, Valmik Karadचा MCOCA कॅन्सल होणार होता, ते फक्त deshmukh फॅमिलीच्या दबावामुळे आणि ही बातमी बाहेर फुटल्यामुळे तो MCOCA अजून जागेवर आहे, नाही तर तो मकोकाही गेला होता.
त्यांनी आत्महत्येचा प्रयत्न केल्यानंतर त्या अस्वस्थ त्यांची प्रकृती झाली आणि त्या रुग्णालयात आहेत. त्यामुळं dnyaneshwari mundeताईंनी जे काही सरकारकडे मागणी केली असेल त्याची सरकार सरकार म्हणून नक्कीच त्याच्यावर गांभीर्याने विचार करून कारवाई करेल. तुर्तास आता कोणाचे फोन आले होते, काय होतं या भानगडीत मी तरी पडणार नाही, कारण माझा तो जिल्हाच येत नाही आहे. पण जर एखाद्या महिलेला असं जर काही वाटत असेल, शंका असेल, त्या शंकेचं निराकरण सरकार करणार.